भाजप पुणे शहर उपाध्यक्ष व कोथरूड मतदारसंघाचे अध्यक्ष प्रशांत हरसुले यांच्या लोकसेवा कार्यालयाचे उद्घाटन महाराष्ट्र राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री तसेच कोथरूडचे आमदार चंद्रकांत पाटील, त्याचप्रमाणे मोनिकाताई मोहोळ यांच्या शुभहस्ते करण्यात आले. या उद्घाटन सोहळ्यास शशिकलाताई मेंगडे, शिवराम मेंगडे, जयंत भावे, मंजुश्री खर्डेकर, संदीप बुटाला, दीपक पोटे, कुलदीप सावळेकर, निलेश कोंढाळकर, प्राची बगाटे, कांचन कुमरे, माधुरी सहस्त्रबुद्धे तसेच परिसरातील नागरिक, भाजप पक्षाचे विविध पदाधिकारी, कार्यकर्ते व स्थानिक नेते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना चंद्रकांतदादा पाटील म्हणाले,
ही पार्टी ही लोकशाही मानणारी पार्टी असल्यामुळे, जसं मी पुनीत जोशीच्या कार्यालयाच्या उद्घाटनाला म्हटलं की आपले राष्ट्रीय कार्याध्यक्ष घोषित झाले, तर आपल्यापैकी अनेकांनाही नवीन नाव, पण हीच पार्टी अशा प्रकारचं धाडस करते, प्रयोग करते आणि सारखं तरुण नेतृत्वाला पुढे आणण्याचा प्रयत्न करते. आणि म्हणूनच मी आपल्या सगळ्यांना प्रशांत हरसुलेच्या कार्यालयाच्या उद्घाटनाच्या निमित्ताने, तोही एक इच्छुक आहे आणि इच्छुक असणं काही चुकीचं नाही, पण सगळ्यांना विनंती अशी करेन की भारतीय जनता पार्टी हा उमेदवार, कमळ चिन्ह हा उमेदवार, जास्तीत जास्त हिंदू माणसाला, भारतीय माणसाला समोर एक चेहरा लागतो. जसं देव फोटोत नाहीये, मूर्तीत पण नाहीये, पण आपल्याला मूर्ती लागते ना, त्याशिवाय पूजा कशी, कोणाची पूजा करू, तर मग ते आता दिली ना आम्हाला, ती मूर्ती समोर ठेवायला लागते. आणि त्यामुळे त्या भारतीय माणसाला भारतीय जनता पार्टी आपला उमेदवार, कमळ उमेदवार, भगवा आपला उमेदवार असं म्हणून चालत नाही. तर व्यक्ती हवी असेल तर मोदीजी आपले उमेदवार, देवेंद्रजी आपले उमेदवार, असं ज्याला तिकीट मिळेल त्याच्या मागे सगळ्यांनी खंबीरपणे उभं राहणं किंवा मला पार्टी मजबूत करायची.
गेली जवळजवळ 35 वर्ष मी आणि माझे सर्व सहकारी या भागामध्ये भारतीय जनता पार्टीचं काम करतात. म्हणजे ज्यावेळेस कोथरूडमध्ये इतर पक्षांचं राज्य होतं, अगदी सुरुवातीला आपण जे म्हणतो एक रोपटं लावायचा जो विचार आमच्या मनामध्ये आला की ते हिंदुत्वाचं रोपटं या भागात रुजलं पाहिजे, असा विचार त्या काळी आमच्या तरुणांच्या मनामध्ये आला आणि तो विचार घेऊन आम्ही या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या कामाला सुरुवात केली. त्या काळात 20-25 इथले असलेले आता 55 साठीचे आहेत, परंतु त्यांनी तो विचार सोडला नाही, ती तत्व सोडली नाही आणि भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी खंबीरपणे या भागातले कार्यकर्ते आणि जनता उभी आहे. आणि भारतीय जनता पार्टीला अगदी पदवीधर असो, महानगरपालिका असो, विधानसभा असो, लोकसभा असो, या सर्व निवडणुकांमध्ये अगदी घवघवीत यश मिळवून देण्याच्या कामामध्ये या भागातील कार्यकर्त्यांचं योगदान मोठं आहे. सुरुवातीला ज्यावेळेस मी विद्यार्थी दशेतून आंदोलनामध्ये उतरलो राम जन्मभूमीच्या, त्यानंतर तो विचार माझ्या मनामध्ये होता की हिंदुत्वाचा विचार घेऊन आपण यापुढील काळामध्ये कार्यरत राहायचं. आणि मग तो विचार करता करता आता सर्वसामान्य नागरिकांचं जे स्वप्न आहे की एक राम मंदिर व्हावं, 500 वर्षाचं स्वप्न आज साकार झालं. राम मंदिर झाल्यानंतर राष्ट्र मंदिर व्हावं, अशी जी माननीय सरसंघचालकांनी त्यांची मनातली इच्छा बोलून दाखवली की राष्ट्र मंदिर घडवण्यासाठी आमच्या भागातले अनेक तरुण ज्येष्ठ मंडळी या आंदोलनामध्ये उतरली आहेत. आणि लोकांमध्ये म्हणजे जे प्रशासन आहे आणि लोक या दोन जनतेमधला दुवा बनण्याचं काम आम्ही या ठिकाणी करू. या भागातील लोकांसाठी कार्य म्हणजे आता कोथरूडचे आमदार दादा आहेत, पुण्याचे खासदार मुरलीधर अण्णा आहेत, महानगरपालिकेमध्ये भारतीय जनता पार्टीची सत्ता येईल, राज्यात सत्ता आहे, केंद्रात सत्ता आहे, तो सत्तेचा लाभ या ठिकाणी पंडित दीनदयाळजी उपाध्याय आहेत त्यांच्या उक्तीप्रमाणे की शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवण्याचं काम आणि त्यामधला दुवा म्हणून करण्याचं काम आम्ही या कचेरीच्या माध्यमातून करू. माझ्या भावना म्हणजे गेली 35 वर्ष मी तो विचार सोडलेला नाही. या ठिकाणी जन्म झाल्यामुळं या भागातल्या प्रत्येक व्यक्तीशी माझे जिव्हाळ्याचे संबंध आहेत. म्हणजे माझी सख्खी बहीण असो किंवा एक मानलेली बहीण असो, त्या दोन्ही बहिणींशी माझे तेवढेच जिव्हाळ्याशी संबंध आहेत. आणि काम करत राहणं, पक्ष त्याचा विचार करेल. मी दादा बोलल्याप्रमाणे पक्ष प्रत्येक व्यक्तीचा विचार करतो आणि तो विचार मला मान्य आहे. जे पक्ष करेल, दादा करतील, मुरलीधर अण्णा करतील, ते त्यांचे विचार, त्यांचा निर्णय मला मान्य असेल. ही जी उक्ती आहे की मी त्या उक्तीप्रमाणे चालत राहणार आणि हिंदुत्वाचं काम करत राहणार, लोकांच्या मदतीला उपयोगी पडणार.